नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईनो, आज नऊ ऑक्टोंबर, उद्या दहा ऑक्टोंबर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रत्येक महिन्याला दहा तारखेला, जर सुट्टी आली तर अकरा तारखेला, अशा पद्धतीने आपल्याला E C C Day हा कार्यक्रम आपला घेतला जातो. आणि ह्या महिन्याला देखील म्हणजे उद्या दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला E C C Day हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. आणि ह्या कार्यक्रमाचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बघा, आरंभ नवचेतना पालक मेळावा. खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये खूप साऱ्या ठिकाणी हे जे मेळावे आहेत ते घेण्यात आले. शून्य ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी आपल्याला त्या जे मेळावे आहेत त्याचं आयोजन आपल्याला करायचं होतं. खूप ठिकाणी त्यांचं नियोजन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलं, परंतु काही ठिकाणी राहिलेलं होतं. आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पोषण अभियान सुरू आहे आणि पोषण अभियान सुरू असताना आपल्याला असे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. आणि उद्याचा कार्यक्रम हा खूप महत्त्वाचा आहे. आपण काही इतर गोष्टींच्या संदर्भात नाही, परंतु दर महिन्यातनं एक दिवस म्हणजे दहा तारखेला आपल्याला काही झालं तरी हा जो कार्यक्रम आहे E C C Day, तर हा कार्यक्रम आपला राबवायचाच आहे. हा कार्यक्रम आपल्यासाठी, आपल्या अंगणवाडीसाठी बेस आहे, आपल्या पालकांसाठी खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तर आरंभ नवचेतना, तर याच्यासाठी आपल्याला मोकळं मैदान, कम्युनिटी स्पेस अशा पद्धतीने मोठ्या ठिकाणावर म्हणजे जिथं मोठी जागा आहे. आता उदाहरणार्थ जर तुम्ही म्हटलं तर तुमची जर शाळा जिल्हा परिषद आवारात असेल तर खूप मोठी अशी स्पेस असेल आणि तिथं आपल्याला स्टॉल मांडता येतील. म्हणजे आपल्याला बघा, ज्या जिल्हा परिषद शाळांचं आणि अंगणवाडीचं एकत्र ज्यावेळेस त्यांची शाळा पूर्व तयारीसाठी ज्या ज्या पद्धतीने त्यांचे स्टॉल लावले जातात त्या पद्धतीने मोकळं वातावरण कशा पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने आपल्याला देखील आपल्या अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून आपल्याला हा कार्यक्रम उद्याचा करायचा आहे. याचं नियोजन आता मला पी डी एफ खूप उशिरा आली आणि मला देखील आता उद्या धावपळ होणार आहे, तर ताईंनो तरी टेन्शन घेऊ नका. आपण जर ठरवलं तर आपण नक्कीच शक्य करू शकतो. तर बघा, तो उद्याचा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला शून्य ते तीन वर्षाचा काळ हा बालकांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हे जनसामान्यात रुजवणे हा पहिला उद्देश आहे. त्याच्यानंतर पूर्व उद्दीपन कृती, खेळ, संवाद यांचे महत्त्व पालकांना समजणे, बालकांच्या सर्वांगीण विकासात पालक समुदाय यांचा सहभाग सुनिश्चित करणे व त्याकरता पालकांना सजग व सक्षम करणे, याच्यासाठी हा उद्याचा कार्यक्रम असणार आहे. खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला टीम वर्क म्हणून जर एका गावामध्ये दोन अंगणवाड्या असतील तर दोघं अंगणवाडीच्या सेविकाताई, दोघं मदतनीस ताई. जर एका गावामध्ये दहा अंगणवाड्या असतील तर दहा अंगणवाड्यांच्या दहा दोन्ही वीस सेविका मदतनीस मिळून अशा पद्धतीने हा भव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम राबवा, जेणेकरून आपल्याला राबवा म्हणजे मी सुद्धा त्यांच्या तुमच्यासोबतच आहे. आपल्या सगळ्यांना हा कार्यक्रम अशा पद्धतीने राबवायचा आहे की जेणेकरून जे आपण खूप सारे कार्यक्रम घेतो, परंतु अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पालकांपर्यंत हा संदेश देण्यासाठी हा कार्यक्रम होणं महत्त्वाचे. बघा, याच्यासाठी आपल्याला पालक मेळाव्याकरता लागणारे साहित्य आधीच तयार करावे. आक्षेपित साहित्य, भित्तीपत्रिका. आता आपल्याकडे खूप सारं आपल्याला शासनाकडनं मिळालेले आहे, काही आपण स्वतः तयार केलेले आहे, तर त्याचा आपल्याला नक्कीच उपयोग करायचा आहे. याच्यामध्ये सगळे आपल्याकडचे जेवढे साहित्य असेल ते तुम्ही स्टॉलवर सगळ्यांनी आपण ते स्टॉलवर ठेवायचे आहेत. तर याच्यासाठी खूप महत्त्वाचे बघा विविध स्टॉलचे साहित्य. तर याच्यामध्ये भविष्याचं झाड आणि फळाच्या आकाराच्या कोऱ्या चिठ्ठ्या, फळांच्या आकाराच्या कोऱ्या चिठ्ठ्या, भविष्याचं झाड. तुम्हा सगळ्यांना माहिती, ज्यांनी नवचेतना आरंभ पालक मेळावे ज्यांनी आयोजित केले तर त्यांना भविष्याचं झाड म्हणजे आपल्याला एका झाडाचं चित्र करून कार्डशीटवर आपल्याला त्याच्यावर कोऱ्या चिठ्ठ्या ह्या फळांच्या आकाराच्या, पानांच्या आकारांच्या अशा बनवायच्या, ज्याच्यामध्ये पालकांना त्यांच्या मुलाचं भविष्य घडवण्यासाठी काय काय गोष्टी असू शकतात तर हे त्यांना त्याच्यामध्ये लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यासाठी कोरं ठेवायचं, भविष्याचं झाड आपल्याला आखून ठेवायचं आहे. या कार्यक्रमाचं नियोजन आपण दुपारून जरी केलं तरी चालेल, परंतु आपल्याला या सगळ्या तयारी आपल्याला करायची. त्यानंतर पाळण्यावरचे झुंबर, खेळण्या घरातील साहित्य, आरसा, मायेचा घाससाठी चित्र, काय ख पोषण आहार, काय खाऊ नये या स्टॉलचे साहित्य, सेल्फी पॉइंट, वयोगटनुसार उपक्रमाचे साहित्य, त्या उदा उदाहरणार्थ आकाराचे कार्ड, रंगाचे कार्ड, घरातील वाटी, चमचा, परिसरातील वस्तू, कडे, पाणी, फुले इत्यादी आपल्याला स्टॉलसाठी आवश्यक साहित्य हे लागणार आहे. त्याच्यानंतर भित्ती भित्तीपत्रिका लागणार आहेत. मेंदूचे जाळे, खेळ संवादाविषयी, मेंदूची वाढ विरुद्ध शारीरिक वाढ, नवजात बालकांमधील मेंदूच्या विकासाचे टप्पे, आहार आणि पोषण बाबत चार्ट, माता व बालसंगोपन कार्ड, लसीकरण तक्ता, वृद्धी संनियंत्रण तक्ता, म्हणजे एवढं सगळं जे आहे तर या साहित्याचा उपयोग, कारण ज्या अंगणवाड्या जास्त असतील तर त्यांना तेवढ्या ठिकाणी तेवढं स्टॉल आपल्याला हे लावता येणार आहेत आणि ज्या कमी असतील त्यांनी देखील तो अशा पद्धतीने प्रयत्न करायचा आहे. तर पूर्वतयारी बघा, सत्रास आवश्यक साहित्य चार्ट तयार करणे, निमंत्रित व्यक्तींची यादी करून सत्रांची वेळ, स्थळ, दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगावे. आता प्रश्न आला तोच, तर त्याच्यामुळे आदल्या दिवशी सांगायचं. मला देखील आता हे खूप उशिरा माहिती पडते, त्याच्यामुळे आपण सकाळमध्येच आपल्या पद्धतीने निरोप देण्याचा प्रयत्न करायचा किंवा जर आपल्याकडे फोन संवाद असेल किंवा आपण व्हॉट्सअपचे ग्रुप केलेले त्याच्यावर जरी आपण मेसेज टाकला तरी आपण त्या पद्धतीने अगदी स्मार्ट पद्धतीने हे काम करू शकतो. तीन किंवा चार अंगणवाडी केंद्र मिळून आरंभ मिळ पालक मेळाव्याचे आयोजन करता येईल. बघा, तीन किंवा चार, मी सगळे जरी असेल तर सगळ्यांनी मिळून जरी केला तरी चालणार आहे. आता आमच्या गावामध्ये तीन अंगणवाड्या आहेत, तर आम्ही तीन अंगणवाड्या मिळून हा कार्यक्रम घेणार आहेत आणि या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना आपण आमंत्रण द्यायचं आहे. गावातील जे प्रथम नागरिक ज्याला आपण सरपंच साहेब म्हणतो, तर सरपंच साहेब ताई असतील तर त्यांना आपल्याला इन्व्हाइट करायचं आहे. त्याच्यानंतर मेंबर बॉडी असते ज्याला आपण जे सदस्य असतात आपले ग्रामपंचायत याच्यामधील, तर त्या सदस्यांना देखील आपल्याला आमंत्रित करायचं आहे. आपल्या येथील जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, जे जे आपल्याला वाटतं की जी एक पर्सन असे आहेत की ते आपल्या याच्यामध्ये हे करतील, तर अशा व्यक्तींना आपण इन्व्हाइट करायचं आहे कार्यक्रमाला. किशोरवयीन मुलं मुली, युवक मंडळ, शिक्षण संस्था, बचत गट इत्यादी सर्व घटकांचा सहभाग घ्यावा, कारण जेणेकरून हा गावाचा कार्यक्रम आहे म्हणून आपण सगळ्यांचा हे घ्यावा. त्याच्यानंतर सुरुवात बघा, स्वागत. प्रथम पहिल्या स्टॉलवर असलेल्या अंगणवाडी सेविकांनी पालकांचे स्वागत करावे व नाव नोंदणी करावी आणि सेल्फी काढून पुढील पुढील प्रत्येक स्टॉलला भेट देण्याबाबत सांगावे. बघा आपली रचना कशी असणार आहे की पहिल्या जो स्टॉल असेल तर त्या स्टॉलवरच्या ताईंनी येणाऱ्या पालकांचं, येणाऱ्या अतिथींचं स्वागत करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याची नाव नोंदणी करायची आहे आणि नाव नोंदणी करून सेल्फी काढून पुढील प्रत्येक स्टॉलला भेट देण्यासाठी सांगायचे. बघा त्यांनी ह्या पीडीएफमध्ये सगळं सांगून दिलेलं आहे, कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल सगळं. ज्यांच्याकडे अजून ही पीडीएफ आली नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने, मी आज पूर्ण वाचूनच दाखवते तुम्हाला, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अंगणवाडी ताईस माहीत असलेले शून्य ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी माहिती देणारे स्टॉल लावावे. यासाठी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची मदत व मार्गदर्शन घ्यावे. प्रत्येक स्टॉल व सेविका मदतनीस किंवा आशा सेविका यांना थांबवावे. पालकांना स्टॉलवरील खेळामध्ये सहभागी करून घ्यावे व आवश्यक ती माहिती सांगावी. मेळाव्यातील काही स्टॉल बाबत माहिती खालीलप्रमाणे आहे. तर बघा आपल्याला मी तुम्हाला म्हटले की आपला जो पहिला स्टॉल असणार आहे एक नंबरचा, म्हणजे स्टॉल आहेत आपले, तर त्यामधील भविष्याचं झाड. आता बघा प्रत्येक पालकांच्या इथं दिलेला आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी क्लिअरच करते मी. तर बघा हे आहे, तर प्रत्येक पालकाला फळाच्या आकाराची चिठ्ठी, फळाच फळ किंवा पानाच्या आकाराची चिठ्ठी देऊन विचारावे की भविष्यात तुमचं मूल कसं असावे असे तुम्हाला वाटते, याबाबत अभिप्राय किंवा मत एका शब्दात लिहा किंवा ते फळ झाडावर चिटकवा. नंतर त्यांना सांगावे की बालक तुमच्या अपेक्षाप्रमाणे हुशार, सुदृढ, पालकांनी लिहिलेला शब्द म्हणावा होण्यासाठी त्या त्याची योग्य काळजी घ्यावी लागेल. बाळाचे पहिले हजार दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. या कालावधीमध्ये शारीरिक वाढीसोबत मेंदूची वाढ झपाट्याने होत असते, म्हणूनच योग्य आहार व वयानुसार सर्व पूर्व उद्दीपन कृती किंवा खेळ घेतला गेला तर भविष्यात बाळ हुशार आणि निरोगी राहील. यासाठी कोणते खेळ घ्यावे, कसा आहार घ्यावा, काय करावे याची माहिती तुम्हाला आजच्या मेळाव्यामध्ये सर्व स्टॉलवर मिळेल असे सांगून पुढील स्टॉलवर भेट देण्यास सांगावे. तर भविष्याचं झाड हे पहिले केल्यानंतर मग आपल्याला दुसरा स्टॉल आहे आपला मायेचा घास. बघा आता मायेचा घास खूप सेन्सिटिव्ह अशी संकल्पना आहे आणि खूप महत्वाची. याच्यावर बाळाचं पूर्ण जो शारीरिक विकास आहे तो खूप महत्वपूर्ण आहे. बघा संवेदनशील पालकत्व, बाळाचं एक चित्र फलकावर चित्र लावावे. पालकांना थोड्या अंतरावर उभे राहून तोंडाच्या आकारामध्ये चेंडू टाकायला लावावे. चेंडू मोठा असल्यास तोंडाच्या बाहेर पडेल आणि अगदी लहान असल्यास तो पटकन मागे जाऊन पडेल. मात्र योग्य आकाराचा चेंडू लक्षपूर्वक सावधानतेने टाकल्यास त्याच्या तोंडात जाईल. आता ताईने सांगावे की यावरून असा संदेश मिळतो की मातेने किंवा पालकांनी अतिशय दक्ष संवेदनशील राहून बाळाच्या बाळाला जेवण भरवलेले पाहिजे. तसेच जेवण भरवताना पाल बालकाला मोबाईल न दाखवू नये, मोबाईल दाखवू नये. बालकांशी संवाद साधत गरजेनुसार बाळ खाऊ शकेल असा घास मायेने भरवला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळ्या गोष्टीची जाणीव जागृती करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. तर बघा, त्याच्यानंतर खूप आहे. तिसरा स्टॉल आहे आपला आरसा समोर मी कसा दिसतो. तर आपल्याला कागदाच्या टोप्या किंवा घडी कामाचे चष्मे करून ते बालकांना लावास द्यावे. आरशासमोर त्याला बघायला लावावे व पालकांनी देखील उपक्रमात सहभाग घ्यावा. आरशात स्वतः बघायला बालकांना खूप मजा येते. आपण कसं दिसतो याचा निखळ आनंद बालकाला देता येतो. यामुळे बालकाला स्वजाणीव होते व त्याची उत्सुकता वाढून वरच शिकण्याची संधी मिळते. अशा पद्धतीने आपला तिसरा स्टॉल असणार आहे. चौथा स्टॉल आहे आपला विविध विकासाच्या कृती. आता घडीकाम, कपड्यांच्या घड्या अगदी सोपं गोष्ट आहे. त्याच्यासाठी आपल्याला घडीकामसाठी कागद लागणार आहे आणि कपडे लागणार आहे थोडे फार. पालकांसोबत मुलांना कागदाच्या घड्या करण्यास सांगावे. घरी कपड्यांच्या घड्या करताना मूल सहभाग पालक घेऊ शकतात. यातून पालकांच्या सूक्ष्म बालकांच्या सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. तसेच पालकांसोबत बोलण्यातून लहान कपडे, मोठे कपड्यांचे रंग अशी माहिती मिळून भाषा विकास होतो आणि भावनिक बंध वाढीस लागतो. बघा कशा पद्धतीने बालकाचा विकास होतो. आकार वेगवेगळे करणे, गोल, त्रिकोण, विविध आकार वेगळे करण्यास सांगावे. विविध रंग वेगळे करणे, ओळखणे, वाट्यांचा मनोरा मनोरा लावणे, पाडणे या कृती करताना मुले निरीक्षण करतात, विचार करतात, अंदाज लावतात, निर्णय घेतात. यातून मुलांचा बौद्धिक विकास होतो हे सांगावे. आता सगळं दिलेलं आहे पी डी एफमध्ये एक एक करून अशा पद्धतीने तुमच्यासमोर मी आणलेला आहे. आणि आपल्या टीपीच्या ग्रुपवर देखील पी डी एफ शक्यतोवर आली असेल, जर आली नसेल ताईंनो तर आपल्याला उद्याचं ह्या पद्धतीने नियोजन असणार आहे. मी अगदी व्हिडिओ थोडा मोठा जरी झाला तरी चालेल, पण माझ्या ताईंनो या सगळ्या गोष्टी आपण बघून घ्या. आणि जरी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतील तर परंतु आपली जरी एकटी जरी अंगणवाडी असेल तर त्या अंगणवाडीमध्ये आपण कशा पद्धतीने स्टॉलचं नियोजन करू शकतो. घाबरायचं नाही. अगदी दुपारपर्यंत जर तुम्ही कार्यक्रम घेतला, कारण की आपल्या मा-, माता पालक जे असतात त्या शक्यतो घराचं काम आवरून दुपारीच आपल्याकडे येऊ शकतात. तर अशा पद्धतीने जे आता शेतात जातात त्यांचा जर विषय सोडला तर इतर जे उपलब्ध पालक आपल्याला मिळतील तर त्यांच्या सोबत घेऊन आपण हा कार्यक्रम घ्यावा. कार्यक्रम खूप मजेशीर आहे. एका अंगणवाडीत देखील छान होणार आहे, दहा अंगणवाड्यामध्ये देखील छान होणार आहे. त्याच्यामुळे बघा पाच नंबरचा स्टॉल आहे खेळघर किंवा बाहुलीघर. आपल्याला माहिती आहे की आपल्याला खेळघर कसं कशा पद्धतीने मांडायचंय, मुलांना ते कसं आवडतं, तर अशा पद्धतीने आपल्याला खेळघर किंवा बाहुलीघर देखील आपल्याला तिथं स्टॉलमध्ये समाविष्ट करायचंय. त्याच्यानंतर सहा नंबरचा स्टॉल आहे पौष्टिक आहार, काय खाऊ नये काय खावे, म्हणजे आपल्याला थोडक्यात ते देखील तो देखील स्टॉल लावायचा आहे. मग तिथं तो स्टॉल कसा लावायचा हे देखील लक्षात ठेवा.
की डाळी, कडधान्य, दुधाचे पदार्थ, अंडी, मांस यापासून नवीन पेशी होतात, शरीराला झीज भरून निघते, हे देखील आपल्याला सांगायचं आहे. ऊर्जावर्धक आहार, कर्बोदके व स्निग्ध पदार्थ, याच्यामध्ये काय काय येतं हे देखील आपल्याला दिले, यापासून ऊर्जा मिळते. संरक्षणात्मक आहार, जीवनसत्वे आणि क्षार खनिजे, उदाहरणार्थ सर्व फळे, पालेभाज्या, फळभाज्या यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढून शरीराचे संरक्षण होते. वरील अन्नघटक तसेच पूरक पुरेसे पाणी त्यांचे महत्त्व याबाबत पालकांना माहिती द्यावी. तर तसेच बाहेरचे बंद पाकेट मधले जंक फूड आरोग्यासाठी हानिकारक असते हे देखील सांगावे. आणि बरेचशी मुलं कुरकुऱ्यासारखे असे जे पदार्थ खातात त्याच्यामुळे त्यांच्या मुलांच्या याच्यावर कशा पद्धतीने दुष्परिणाम होतो, तर हे सगळं आपल्याला स्टॉलच्या स्वरूपामध्ये हे आपल्याला प्रत्येक स्टॉलवर समजावून सांगायचं. जर एकच अंगणवाडी ताई असेल तर तिने थोडक्या स्वरूपामध्ये जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपला हा कार्यक्रम यशस्वी होणार आहे. बघा तुम्ही सगळे मी आता याच्यावर चालत आहे, त्याचप्रमाणे उपलब्ध असलेले चार्ट, भित्तीपत्रिका दाखवून पालकांना वजन, उंची, लसीकरण, मेंदूची वाढ, माता पालक संरक्षण काळी इत्यादी बाबत माहिती द्यावी. वरील स्टॉल उदाहरण दाखल दिले आहेत. अंगणवाडी ताई आवश्यकतेनुसार इतर नाविन्यपूर्ण स्टॉल देखील लावू शकता. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर अजून काही आयडियाज असतील तर त्या पद्धतीने देखील आपण आपल्या आयडियाज वापरून स्टॉल वापरू शकतो. बोगदा, पाळणा, घरचे झुंबर, आवाजासाठी खुळखुळा किंवा आवाजाचा डबा, पाना, फुलांची वास, स्पर्श वा पा पाट्या किंवा विविध वस्तूंचे स्पर्श, पुस्तक वाचून दाखवणे, वाळूवर रेगोट्या मारणे, पाण्याचा खेळ, मातीकाम, भिजवलेली कणिक, रंगकाम, दोरी घालून सरपटणे इत्यादी. म्हणजे हे देखील आपण आपल्या याच्यातनं एक्स्ट्रामध्ये घेऊ शकतो. तर बघा, मूल निरोगी, सुदृढ, हुशार आणि पुढील आयुष्यात यशस्वी होण्याकरता बालपणी समतोल, चौरस घरचा पुरेसा आहार व सोबत बालकांशी संवाद साधणे व वयानुसार खेळ खेळणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे. हे जे काही ठराविक मुद्दे आहेत ताईंना तर हे वाचून जरी सांगितले तरी चालतील, काही टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याजवळ फोन ठेवा आणि स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुमची हे होणार नाही. आणि बघा, समारोप आरंभ नवचेतना पालक मेळाव्यात सहभागी झाल्याबद्दल पालकांचं अभिनंदन करावे, आभार मानावे, पालकांचे अभिप्राय सूचना जाणून घ्यावेत व अभिप्राय वहीत नोंदवून घ्यावे. अशा पद्धतीने आपल्याला उद्याचा कार्यक्रम आपल्यासाठी एक तारेवरची कसरत आहे. परंतु मला असं वाटतं की आपण सगळ्या ताई हे काम ऑलरेडी करत असतो आणि हे काम करत असताना आपल्याला हे काम फारसं जड जाणार नाही, परंतु आपल्याला बाहेरच्या लोकांना पण बोलवायचं आहे. जास्त नाही आले पण एखाद्या व्यक्तीला बोलवा, पण आपले पालकांची उपस्थिती मात्र अनिवार्य आहे. पालकांशिवाय आपला हा कार्यक्रम अपूर्ण आहे. अशा पद्धतीने आजच्या वेळेच्या माध्यमातून उद्याचा मोठा असा आपला जो कार्यक्रम आहे, जो आपला एक भाग आहे, जो आपला एक घटक आहे, तो घेण्यासाठीचा व्हिडिओ मला पण ऐनवेळेस पी डी एफ आली, मी ऐनवेळेस व्हिडिओ करते. माझी देखील उद्या थोडीशी हे होणार आहे, पर तारांबळ होणार आहे, परंतु दुपारचं नियोजन जर लावलं तर नक्कीच आपला हा कार्यक्रम खूप छान होणार आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं लागेल. उद्या सकाळी लवकर त्यासाठी तयारी करावी लागेल. त्या काय काय आपल्याला नियोजन करावे लागेल तर आपला कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो. आणि ह्या कार्यक्रमाला मात्र प्रत्येक गावाला, कुठल्या न कुठल्या गावाला आपले अधिकारी व्हिजिट करतील. त्याच्यामुळे ताईंनो कार्यक्रम छान आणि उत्तम कसा होईल, आपल्याकडे कोण येतंय त्यापेक्षा आपला कार्यक्रम आपल्या गावात आपल्या लाभार्थ्यांसाठी किती महत्त्वाचा आहे याच्यावर जर आपण फोकस केला तर नक्कीच आपला कार्यक्रम छान होईल. मनापासून कार्यक्रम घ्या. उद्याच्या कार्यक्रमासाठी सगळ्या ताईंना शुभेच्छा देते. आजच्या वेळेपुरतं एवढंच. कमेंट नक्कीच करा माझे उत्साह वाढवण्यासाठी. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.